रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील श्री दत्तप्रभूंच्या यात्रोत्सवाला कालपासून प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी 75,000 भाविकांनी दर्शन घेत सुमारे 100 जणांनी तुला नवस फेडले. घोडे बाजारात पहिल्याच दिवशी 21 घोड्यांची विक्री झाली. या विक्रीतून 18,74,100 रुपयाची उलाढाल झाली. काल अखेर 35 घोड्यांची विक्रीतून 26,01,100 रुपयांची उलाढाल झाली आहे.
केंद्र सरकारच्या वतीने संसदेत एक आकडेवारी सादर केली आहे. या आकडेवारीनुसार 2014मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सचे सरकार आल्यानंतर विरोधी पक्षाच्या लोकांवर ईडी अंतर्गत कारवाईला वेग आल्याने टीका केली जात होती. एन्फोर्समेंट डिरेक्टरेट म्हणजेच सक्त वसुली संचालनालयाने 11 वर्षांत 6312 लोकांवर केस रजिस्टर केले आहेत. मात्र त्यातील कमी प्रकरणे प्रत्यक्षात शिक्षेपर्यंत पोहोचली आहे. कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम 1963 मधील कालबा तरतुदी रद्द करून नवा आणि व्यवहार्य कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी राज्यातील व्यापारी संघटनांनी उद्या म्हणजेच शुक्रवार 5 डिसेंबर रोजी राज्यव्यापी बंद पुकारला आहे. Maharashtra Chamber, CAT, FAM, GROMA, Poona Merchant Chamber यांसारख्या राज्यातील प्रमुख व्यापारी संघटनांनी या बंदला पाठिंबा दिला असून राज्यभरातील बाजारपेठा, मंडई आणि घाऊक व्यापार उद्या बंद राहण्याची शक्यता आहे.
दुचाकी अपघातात युवकाचा मृत्यू झाल्याची घटना बोरज शहादा रस्त्यावर घडली आहे.
शेतीच्या वादातून महिलेला मारहाण करण्यात आल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील कंकाळामाळ जुना पाटीलपाडा येथे घडली आहे. मारहाण प्रकरणी एका महिलेविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महसूल विभागात डिजिटल क्रांती घडवत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका धडाकेबाज निर्णयाची घोषणा केली आहे. अनेक वर्षांपासून रुतलेले प्रश्न मार्गी लावण्याची त्यांची मालिका सुरूच असून त्यांच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील कोट्यावधी जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. बावनकुळे यांनी घेतलेला सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे डिजिटल सातबाऱ्याला आता कायद्याचे संरक्षण देण्यात आले आहे. याविषयीचे शासन परिपत्रक नुकतेच प्रसिद्ध झाले आहे. या निर्णयामुळे डिजिटल स्वरूपातील सातबारा उतारा हा आता कायदेशीररित्या वैध आणि अधिकृत मानला जाईल. हा निर्णय राज्याच्या प्रशासकीय व्यवस्थेत मोठे परिवर्तन घडवणारा आहे.
राज्यातील विविध जिल्ह्यांमधील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार एकूण 263 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमध्ये सरासरी 67.63% मतदान झाले. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या निर्देशानुसार या सर्व निवडणुकांचा एकत्रित निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे.
शिवसेना आणि भाजपमधील तणाव दिवसेंदिवस वाढत आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही पक्षामध्ये झालेले आरोप प्रत्यारोप आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यावरून दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष सुरू झाला होता. अगदी पक्ष नेतृत्वापर्यंत याची दखल घेत एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत धाव घेतली होती. त्यानंतरही शिवसेना पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याचे कार्यक्रम सुरू असल्यामुळे बुधवारी 3 डिसेंबरला शिवसेनेचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे आणि शहर प्रमुख राजेश कदम यांनी थेट पत्रकार परिषद घेत रवींद्र चव्हाण यांचा निषेध केला.
मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशनच्या MCAच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळाले नाही. यामुळे हे विद्यार्थी परीक्षेला बसू शकले नाही. अखेर संतापलेल्या विद्यार्थ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातर्फे पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा घेण्यात येत आहे. शहादा शहरातून संभाजीनगरातील रहिवाशीची 30,000 रुपये किमतीची दुचाकी चोरीला गेली आहे.
शिक्षण क्षेत्र हा कोणत्याही समाजाच्या उभारणीचा आधारस्तंभ असतो. शिक्षण व्यवस्थेत कार्यरत असलेल्या प्रत्येक शिक्षक, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यकुशलतेतून देशाचा बौद्धिक विकास घडतो. कार्यकुशलतेला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या या संयुक्त विद्यमाने राज्यभर विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या संपूर्ण उपक्रमात नंदुरबार जिल्ह्याने अत्यंत अनुकरणीय, शिस्तबद्ध आणि प्रशंसनीय पद्धतीने आपली भूमिका बजावली.
आशिया खंडातील अनेक देश सध्या एका भीषण नैसर्गिक आपत्तीचा सामना करत आहेत. शक्तिशाली सेन्यार चक्रीवादळामुळे आलेल्या महापुराने इंडोनेशिया, श्रीलंका, थायलंड आणि मलेशिया या चार देशांमध्ये हाहाकार माजवला आहे. या वादळानंतर आलेल्या जलप्रलयामध्ये आत्तापर्यंत 1400हून अधिक लोकांचा बळी गेल्याची माहिती समोर आली आहे. या आपत्तीमुळे या देशांची आर्थिक घडीही विस्कळीत झाली आहे. इंडोनेशियामध्ये सर्वाधिक 753 मृत्यू झाले आहेत, तर श्रीलंकेमध्ये ही संख्या 465पर्यंत पोहोचली आहे.
चंद्रपूर येथील गडचांदूर नगर परिषदेच्या मतदानादरम्यान मतदान यंत्र फोडणारा आरोपी विवेक मल्लेश दुर्गे 39 याच्याविरोधात पोलिसांनी एकाच वेळी विविध कलमांखाली गुन्हे दाखल केले. पोलिसांनी मंगळवारी त्याला अटक केली होती. बुधवारी कोरपना न्यायालयात हजर केले असता त्याला एक दिवसाची गुरुवारी पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
महायुतीमधील पक्ष एकमेकांवर EVM सेटिंगवरून आरोप करत आहेत. त्यामुळे सध्या तरी संशयाचे टोक हे भाजपकडे आहे. विरोधी पक्ष तर सोडाच, महायुतीमधील घटक पक्ष देखील त्यांच्यावर आरोप करत आहेत. त्यांचेच सहकारी सेटिंगबद्दल बोलत असतील तर आता निवडणूक आयोगाने तोंड उघडले.
महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सोमवार 8 ते रविवार 14 डिसेंबर 2025 या कालावधीत नागपूरमध्ये होणार आहे. 13 डिसेंबर शनिवार आणि 14 डिसेंबर रविवार शासकीय सुट्टीच्या दिवशीही दोन्ही सभागृहाचे कामकाज घेण्याचा निर्णय विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत घेण्यात आला. विधानभवन येथे विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती.
सुमारे 400हून अधिक वर्षांची परंपरा असलेली आणि पिढ्यानपिढ्या आपला सांस्कृतिक ठेवा जपून ठेवणारी सारंगखेडा यात्रा व यात्रेनिमित्त होणाऱ्या चेतक महोत्सवाला ग्लोबल करण्यासाठी महाराष्ट्र शासन भक्कमपणे चेतक महोत्सव समितीच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे.
अक्कलकुवा येथील नवोदय विद्यालयात दिनांक 7 डिसेंबरला माजी विद्यार्थ्यांची स्नेहपरिषद आयोजित करण्यात आली आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील ग्रामपंचायतीतर्फे निवासी थकीत कर वसुलीत 50% सूट देण्याचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला आहे.
नंदुरबार येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले.
किरकोळ कारणावरून जाब विचारल्याचा राग आल्याने एकाला लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आल्याची घटना नंदुरबार शहरातील धान्य मार्केटमध्ये घडली आहे. वर्षांच्या युवा फिल्ममेकर केरेन क्षिती सुवर्णा यांच्या दिग्दर्शनाखालील सप्टेंबर 21 आता जागतिक प्रेक्षकांसाठी एक हृदयस्पर्शी सिनेमॅटिक अनुभव घेऊन आली आहे. ही फिल्म एनएफडीसीच्या फिल्म बाजारातील प्रतिष्ठित व्ह्यूइंग रूममध्ये प्रदर्शित झाली, जे 56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव इफी 2025 गोवा दरम्यान आयोजित करण्यात आले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.